नमस्कार, मी सिद्धार्थ जाधव आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याबरोबर मी पुण्यापासून मुंबईपर्यंत प्रवास करत होतो आणि एक्सप्रेस हायवेला खालापूर टोल नाक्याला जी येताना त्यांनी जी ट्रॅफिकची रांग पाहिली, साहेब स्वतः गाडी चालवत होते आणि साहेबांची पोलिसांची व्हॅन असते, त्यांना रस्ता करून दिला होता. पण साहेब थांबले, स्वतः थांबले, त्यांनी गाडी थांबवली आणि आम्हाला काही कळायच्यात अचानकपणे ते उतरले आणि त्यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना त्या क्षणी राजसाहेबांच्या भाषेत समजावलं की आत्ताच्या आता सगळ्या गाड्या सोडा, कारण त्या 4-5 किलोमीटर लांब रांग होती त्या वाहनांची आणि त्यात कुठेतरी एक ॲम्ब्युलन्स अडकली होती, लोक कंटाळली होती. पण साहेबांनी त्यांच्या भाषेत सांगितल्यानंतर लगच्या लगेच सगळ्या गाड्या पटापटा सोडण्यात आल्या आणि एवढं करून साहेब थांबले नाही. साहेब तिथे थांबले, त्यांनी गाड्या जाईपर्यंत, ते ॲम्ब्युलन्स जाईपर्यंत साहेब तिथेच होते आणि निघताना मग साहेबांनी सांगितलं की एकही गाडी थांबली नाही पाहिजे. तसं म्हटलं होतं ना की फक्त बोलून नाही, ते कृतीतूनही ते मन जिंकतात असं म्हणेन मी, कारण माझ्यासाठी हा विलक्षण अनुभव होता की काही कळत नव्हतं. सर स्वतः उतरले, रस्त्यावर उतरणारा, म्हणजे आपण म्हणतो ना की सिनेमात हिरो असतात, पण राजसाहेब खऱ्या आयुष्यातले हिरो आहेत. खरंच सल्यूट राजसाहेब.